नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी शनिवारी केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस सव्वीसचा संसदेत सादर केला आणि हा अर्थसंकल्प सादर केल्यापासून शेतकऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात नाराजी आहे. तर शेतकऱ्यांची नाराजी असण्याची कारणं काय आहेत, नेमकी अर्थसंकल्पात शेतकऱ्यांसाठी काय तरतुदी करण्यात आल्यात याचं सविस्तर वृत्तांत आणि वार्तांकन आपल्यापर्यंत आत्तापर्यंत Agrowonनं पोहोचवलेलं आहे. पण शेतकरी नाराज नेमके काय आहेत याचीच माहिती आजच्या आपण the Agrowon शोमधून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी ज्यावेळेस अर्थसंकल्प सादर केला त्यावेळेस शेतकऱ्यांना या अर्थसंकल्पाकडून मोठ्या प्रमाणात अपेक्षा होती. कृषी निविष्ठा ज्या काय आहेत आणि कृषी यंत्र जी आहेत, कृषीला लागणाऱ्या पूरक वस्तू ज्या आहेत त्याच्यावरचं जी एस टी जे आहे ते रद्द करण्याची घोषणा या अर्थसंकल्पात केली जाईल अशी अपेक्षा शेतकऱ्यांना होती, परंतु ही अपेक्षा अर्थसंकल्पात पूर्ण झाली नाही, त्यामुळे शेतकऱ्यांची नाराजी आहे. त्यासोबतच दोन मुद्दे अधिक महत्त्वाचे जे संयुक्त किसान मोर्चाच्या वतीनं मांडण्यात आलेले आहेत आणि त्यामुळे संयुक्त किसान मोर्चानं आक्रमक भूमिका घेत केंद्र सरकारच्या या अर्थसंकल्पाचा विरोध आणि निषेध करण्यासाठी पाच फेब्रुवारीला या अर्थसंकल्पाची प्रत जाळण्याचं निश्चित केलं आहे. तर संयुक्त किसान मोर्चाचा आक्षेप हा हमीभाव कायदा आणि त्यासोबतच कर्जमाफीची या अर्थसंकल्पात घोषणा करण्यात आली नाही. त्यासाठी हमीभाव कायद्यासाठी म्हणजे हमीभावाच्या हमीसाठी कुठलीही तरतूद करण्यात आली नाही. यासोबतच शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची मागणी संयुक्त किसान मोर्चा करत होता. अर्थात देशातील बहुतांश शेतकरी कर्जमाफीची मागणी करतायत, पण केंद्र सरकार त्याकडे गांभीर्यानं बघायला तयार नाहीये, त्यामुळं शेतकऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात नाराजी आहे आणि याच नाराजीला कुठेतरी प्रतिकात्मक स्वरूपात केंद्र सरकारच्या समोर मांडण्यासाठी संयुक्त किसान मोर्चानं पाच फेब्रुवारी रोजी देशभरात या अर्थसंकल्पाची प्रत जाळून याचा निषेध करण्याचं ठरवलेलं आहे. अर्थात आपल्याला हे माहिती आहे की शेतकऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात नाराजी असण्याचं कारण अजूनही एक आहे, ज्यामध्ये जी एस टीचा मी पहिल्यांदा उल्लेख केला, त्यानंतर कर्जमाफीचा आणि त्यानंतर हमीभाव कायद्याच्या हमीचा. तर या तीनही गोष्टींमध्ये क-, शेतकऱ्यांमध्ये नाराजी होती. पण दुसरीकडे अर्थसंकल्पात शेतकऱ्यांसाठी ज्या काही तरतुदी करण्यात आल्यात म्हणजे कृषी क्षेत्रासाठी एक लाख एकाहत्तर हजार कोटी रुपयांची तरतूद, भरीव तरतूद करण्यात आल्याचं केंद्र सरकारकडून सांगितलं जातं. पण प्रत्यक्षात मात्र ही जी काही तरतूद आहे अर्थसंकल्पाच्या एकूण तरतुदीच्या फक्त तीन पूर्णांक अडतीस टक्के एवढीच आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना जी काही अपेक्षा होती की कृषी क्षेत्राला बूस्ट देण्यासाठी अर्थसंकल्पात वाढीव तरतूद करण्यात येईल, पण ती तरतूद त्या प्रमाणात करण्यात आलेली नाहीये असंही संयुक्त किसान मोर्चानं सांगितलेलं आहे. त्यासोबतच शेतकऱ्यांना एक मोठी अपेक्षा अशीही होती की कापूस असेल, कडधान्य असतील, तेलबिया असेल, तर या तिन्ही पिकांसाठी अर्थसंकल्पात महत्त्वाच्या काही घोषणा केल्या जातील. अर्थात केंद्रीय कृषी मंत्र्यांनी ज्या काही घोषणा केलेल्या आहेत त्या जर का सविस्तर बघितल्या, त्याचा निधी जर का बघितला तर डोंगर पोखरून उंदीर काढल्यागतच त्याची अवस्था आहे. त्याच्याबद्दल आपण कालही बोललोय, त्यामुळे त्या मुद्द्याकडे आपण आता जाणार नाही आहेत. पण मूळ मुद्दा हा आहे की अर्थसंकल्पातल्या ज्या काही तरतुदी आहेत त्या भरीव नाही आहेत कृषी क्षेत्रासाठी, त्यामुळं शेतकऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात नाराजी आहे. दोन हजार तेवीसमध्ये देशभरात दुष्काळाचं वर्ष होतं, त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा फटका बसला होता. यंदा मान्सूननं चांगली साथ दिलेली होती, पण केंद्र सरकारच्या धोरणांमुळं मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना हमीभावाच्या कमी किमतीत स्वतःचा शेतमाल विकावा लागलेला होता, त्याचाही आर्थिक फटका शेतकऱ्यांना बसलेला होता. त्यामुळे केंद्र सरकार कर्जमाफीसाठी, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी काहीतरी तरतूद या अर्थसंकल्पात करेल अशी अपेक्षा होती. तिसरीकडे एक अपेक्षा अशीही बोलली जात होती की PM Kisan योजनेतले जे काही वर्षाला सहा हजार रुपये दिले जातात त्याच्यामध्ये वार्षिक वाढ ही सहा हजार रुपयांची करण्यात येईल आणि त्यामुळं बारा हजार रुपये वार्षिक मदत शेतकऱ्यांना पी एम किसानच्या अंतर्गत देण्यात येईल. काही माध्यमांच्या, काही मीडिया रिपोर्टच्या माध्यमातून असंही सांगितलं गेलं होतं की बारा हजार नाही पण आठ हजार तरी ही वाढ करण्यात येईल, म्हणजे सहा हजारांहून आठ हजार रुपये ही वाढ करण्यात येईल. पण तसंही त्या पद्धतीची घोषणा अर्थसंकल्पात करण्यात आलेली नव्हती. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये या सगळ्याच बाबींवरून एक प्रकारे नाराजी. एकीकडे केंद्र सरकारच्या निर्यात आयात धोरणांमुळे आणि त्याच्या लकव्यांमुळे शेतकऱ्यांना अक्षरशः जेरीस आणलेलं आहे आणि दुसरीकडे केंद्रीय अर्थसंकल्पात मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांसाठी आर्थिक तरतुदीची, भरीव तरतुदीची अपेक्षा असताना तिकडेही केंद्र सरकारनं आकारता हात घेतलेला आहे. तर या दोन गोष्टींमुळे शेतकऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात नाराजी आहे. खरं तर शेतकऱ्यांची कर्जमाफीची एक आग्रही मागणी होती देशाच्या पातळीवरती सुद्धा. त्याचं कारण असं होतं की या अर्थसंकल्पात कर्जमाफीच्या अनुषंगाने काही पावलं उचलली जातील अशी शक्यता होती. त्याचं कारण असं की केंद्रीय कृषी मंत्रालयानं जी एक संसदीय समिती स्थापन केलेली होती, ज्याचे अध्यक्ष चरणजीत सिंग चन्नी हे होते आणि या चरणजीत सिंग चन्नी यांच्या अध्यक्षतेखाली नेमलेल्या या संसदीय समितीनं देशातील शेतकऱ्यांना कर्जमाफीची गरज आहे, शेतकऱ्यांच्या वाढत्या आत्महत्या या कर्जमाफीमुळे होत आहेत याकडे लक्ष वेधलेलं होतं आणि त्या त्यामुळे शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवण्यासाठी केंद्र सरकारनं देश पातळीवरती कर्जमाफीसारखं महत्त्वाचं पाऊल उचलावं अशी मागणी या संसदीय समितीनं केलेली होती. आणि त्यामुळं कुठेतरी असं वाटत होतं की ही मागणी मागच्याच अधिवेशनात, हिवाळी अधिवेशनात करण्यात आलेली होती. त्यामुळे शेतकऱ्यांना कुठेतरी अशी अपेक्षा होती की या अर्थसंकल्पात या संसदीय समितीच्या ज्या काही शिफारशी होत्या त्यानुसार कर्जमाफी मिळेल, पण तसं काही झालेलं नाही आहे. दुसरीकडे हमीभाव कायद्याची मागणी शेतकऱ्यांची चालूच आहे. संयुक्त किसान मोर्चा अराजकीय आणि संयुक्त किसान मोर्चानं कंबर कसून मैदानात उतरण्याचं ठरवलेलं आहे. दुसरीकडे केंद्र सरकारनं त्यांच्यासोबत वाटाघाटी चर्चा करून वाटाघाटी याच्यातनं काही तोडगा निघतोय का यासाठी प्रयत्न सुरू केलेले आहेत. केंद्रीय अर्थसंकल्पात हमीभाव कायद्याच्या हमीसाठी काही हालचाली, काही तरतुदी केल्या जातात का याच्याकडेही संयुक्त किसान मोर्चाचं लक्ष होतं, परंतु तसं काही झालेलं नाही आहे. त्यामुळं संयुक्त किसान मोर्चानेही आक्रमक भूमिका घेत केंद्र सरकारच्या या अर्थसंकल्पाचा निषेध करत त्याची प्रत जाळण्यासाठी पाच फेब्रुवारीची तारीख निश्चित केली आहे. त्यासोबतच देशभरातील शेतकऱ्यांनाही त्यांनी आवाहन केलंय की यामध्ये सहभागी व्हावं. तर या जी एस टीच्या मुद्द्यावरनं, त्यासोबतच कर्जमाफीच्या मुद्द्यावरनं, हमीभावाच्या मुद्द्यावरनं शेतकऱ्यांमध्ये प्रचंड नाराजी आहे आणि दुसरीकडे केंद्र सरकारने जी काही या शेती क्षेत्रासाठी आणि शेतकऱ्यांसाठी तरतूद केली आहे तीही भरीव नसल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात नाराजी दिसते आहे. तुम्हाला केंद्रीय अर्थसंकल्पात शेतकऱ्यांसाठी करण्यात आलेल्या तरतुदींबद्दल काय वाटतंय? अर्थातच कडधान्य मिशन आहे, कापूस मिशन आहे, या मिशनबद्दल, त्यासोबतच किसान क्रेडिट कार्डबद्दल, त्यासोबतच हवामान बदलाला अनुकूल जी काही वाण विकसित केली जात आहेत त्याबद्दल काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता Agrowon च्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowon च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.